आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनाच्या घरात.
आज श्री साईबाबा मंदिराच्या शेजारील शताब्दी मंडपात शिर्डी ग्रामस्थ व ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनच्या वतीने अनोखा उपक्रम राबविण्यात आला. श्री साई दिवाळी पहाट हा एक संगीतमय व भक्तिमय भजनांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी शिर्डीतील सर्व गायक कलाकारांना निमंत्रित करण्यात आलं होतं. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर हे सपत्नीक उपस्थित होते. यावेळी अतिशय भक्तिमय वातावरण आणि त्यात बाबांची भजने सुरू असताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सुयोग्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांना देखील भजनाचं मोह आवरला नाही. त्यांनी देखील आपल्या सुरेल आवाजात विठ्ठलाचं भजन म्हणत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. मात्र प्रेक्षकांमध्ये भजनांचा आनंद घेणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर सौ वंदनाताईंचं भजन सुरू असतानाचा आनंद हा अवर्णनीय होता. त्यांनी देखील आपल्या सौभाग्यवतींना टाळ्या वाजवत साथ दिली. तसेच निस्सीम साई भक्त असलेले गोरक्ष गाडीलकर हे आपल्या सौभाग्यवतींना बाबांच्या भूमीत श्री साई मंदिराच्या शेजारी भजन म्हणताना पाहून स्वतःला नक्कीच नशीबवान समजत असतील यात शंका नाही.
पंढरीचा विठ्ठल दळतो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनाच्या घरात. माझ्या अंगणात आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. देवा काळे भाकराशी, काळशी मलाशी देवा काळे भाकराशी, आनंदाने येईल देवा तुझ्या राऊळाशी, आनंदाने येईल देवा तुझ्या राऊळाशी. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनाच्या घरात, विठ्ठल दळतो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनाच्या घरात.
प्रत्येकाच्या आयुष्यात यावा. <laughs> म्हणजे ज्या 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 मुलांचं लग्न झालं नसेल त्यांनी संगीत क्षेत्रात असणाऱ्या मुलीबरोबर तुम्ही लग्न करा, आयुष्यात दुःख कधीच येणार नाही. <laughs> आयुष्यातील दुःख कमी करण्याचं जर कोणतं माध्यम असेल तर ते म्हणजे संगीत आहे. आणि अशा ह्या जोडीला साधना केलेली असणारी ही जोडी आहे, यांचा सत्कार ह्या ठिकाणी होणार. <laughs> या.
विठ्ठल दळितो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात.